मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आता एकतीस मार्च जवळ आलेला आहे, बरोबर का नाही? सगळे लोक टॅक्स प्लॅनिंगसाठी इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत. बरेच लोक चेक करतायत ह्या वर्षी किती प्रॉफिट झाला, शेअर मार्केटमध्ये किती लॉस झाला. बरंच आणि मला बऱ्याच वेळा कमेंट येत होत्या की सर टॅक्सेशनवरती एक व्हिडिओ बनवा, आमच्या सी एलाच समजत नाही आहे टॅक्स नेमका कसा भरायचा आहे, किंवा शेअर मार्केटमध्ये आम्ही स्टेटमेंट दिलं तर काही सी ए लोकांना पण डिटेलमध्ये टॅक्सेशनबद्दल स्टॉक मार्केटच्या कन्फ्युजन आहे किंवा त्यांना व्यवस्थित आम्हाला ते डिटेलमध्ये सांगत नाही आहेत, तर कशा पद्धतीने टॅक्सविषयी रूल्स आहेत तर ते आपण डिटेल्समध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्राडेमध्ये कॅश सेगमेंटमध्ये काय असं आपल्याला टॅक्स लागणार आहे, फ्युचर ऑप्शनमध्ये इंट्राडे असेल, स्विंग असेल, पोझिशनल असेल, त्याच्यामध्ये कसं आपल्याला टॅक्स लागणार आहे, किंवा लॉंग टर्म डिलिव्हरीमध्ये टॅक्स किती लागणार आहे, शॉर्ट टर्म डिलिव्हरीमध्ये किती टॅक्स लागणार आहे, डिव्हिडंड जो मिळतो आपल्याला त्याच्यावरती किती टॅक्स लागतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहे. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे bharti share market marathi आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये दररोज शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती मोफत प्रशिक्षण असतं. आणि मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये दिवसभर ज्या काही घडामोडी होतात त्याच्या महत्त्वाच्या बातम्या आपण आपल्या bharti share market marathi या यूट्यूब चॅनलवरती डेली बेसिसवरती पब्लिश करत असतो. त्याच्यामुळे लगेच शेअर मार्केट शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचं आहे आणि घरातले जे काही जवळचे आपले फॅमिली मेंबर आहेत, जवळच्या घरच्या मेंबरला आपल्याला भारतीय शेअर मार्केटचे व्हिडिओज मित्रांनो सजेस्ट करायचे आहेत, जेणेकरून त्यांनासुद्धा शेअर मार्केट शिकता येईल आणि शेअर मार्केटमध्ये मित्रांनो पुढे जाता येईल. आता मित्रांनो, हे टॅक्सेशन आहे शेअर मार्केटमधलं, हे तीन मेजर ह्याच्यावरती डिपेंड असतं, त्याचा तीन गोष्टींवर परिणाम होतो. एक टाईम पिरियड, म्हणजे आपण किती दिवसांसाठी इन्व्हेस्टमेंट होल्ड करतोय तो किती, त्याला म्हणायचं टाईम पिरियड. दुसरं डिडक्शन, डिडक्शनमध्ये की बाबा गव्हर्नमेंटने काय एक्झम्पशन दिलेले आहेत, ए टी सीच्या अंडर काय डिडक्शन आहेत, बरोबर का नाही, दीड लाखांपर्यंत टॅक्स टॅक्सेसेसमध्ये ए टी सीच्या अंडर काय आहेत डिडक्शन दिलेले आहेत. म्हणजे आपण दीड लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट आपल्या इन्कममधून आपण वेगवेगळ्या इन्शुरन्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये किंवा आपल्या ह्याच्यामध्ये क क इन्शुरन्स पॉलिसीजमध्ये किंवा मुलांची फीज असेल किंवा मुलां आपल्या ह्याचं रेंट असेल घराचं, ह्या सगळ्या आपण ए टी सीच्या अंडर दीड लाखापर्यंत काय करू शकतो आपण डिडक्शन घेऊ शकतो. आणि तिसरं टॅक्सचा रेट किती लागणार आहे आपल्याला, प्रत्येक ह्याच्या वाईज टॅक्सचा काय असतात, स्लॅब वाईज रेट वेगवेगळे असतात. तर आपण आज काय नाही, नॉर्मल टॅक्सेशन रेट सगळ्यांना माहिती आहे, नॉर्मल टॅक्स रेट काय आहे ते सगळ्यांना बऱ्यापैकी आता माहिती आहे, बरोबर का नाही, की पाच टक्के, साडेसात टक्के, दहा टक्के, ते सगळं बऱ्यापैकी तुम्हाला माहिती आहे नॉर्मल टॅक्स स्लॅब. आपण ह्या शेअर मार्केटचा इंटर आपण टॅक्स स्लॅबचा आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. नॉर्मल टॅक्स स्लॅबसाठी आपण पाठीमागे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स माहिती मिळेल. आता इंट्राडेमध्ये कॅश सेगमेंटमध्ये टॅक्स कसं लागणार तुम्हाला. आता इंट्राडेमध्ये कॅश म्हणजे डिलिव्हरीमध्ये तुम्ही कॅश सेगमेंटमध्ये जर इंट्राडे केलं, बरोबर का नाही, कॅश सेगमेंटमध्ये इंट्राडे, तर त्याच्यामध्ये म्हणजे काय केलं, आज बाय केलं, आजच्या आज सेल केलं, किंवा आजच्या आज शॉर्ट सेल केलं आणि आजच्या आज बाय केलं कॅश सेगमेंटमध्ये, त्याला काय म्हणायचं इंट्राडे ट्रेडिंग. आणि गव्हर्नमेंट काय म्हणतं, इंट्राडे ट्रेडिंग हा स्पेक्युलेटिव्ह बिझनेस आहे. काय म्हणतं गव्हर्नमेंट, इंट्राडे ट्रेडिंग हा स्पेक्युलेटिव्ह बिझनेस आहे. हा बिझनेस आहे पण स्पेक्युलेटिव्ह आहे.
त्याच्यामुळे इंट्राडेमध्ये जो काही तुम्हाला लॉस होईल किंवा जो काही प्रॉफिट होईल तर त्या इंट्राडेच्या प्रॉफिटवरती, लॉसवरती तर टॅक्स भरायचा संबंधच नसतो, बरोबर का नाही? तर इंट्राडेच्या प्रॉफिटवरती तुम्हाला जो टॅक्स लागणार आहे तो as per normal slab rates, म्हणजे काय, तुमचं तुम्ही ज्या ब्रॅकेटमध्ये येता, तुम्ही जर दहा टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये येता, वीस टक्क्याचे येता का तीस टक्क्याचे येता, तुमच्या ब्रॅकेटप्रमाणे तुम्हाला टॅक्स स्लॅबचे रेट तुम्हाला लागणार आहेत, बरोबर का नाही? तर इंट्राडेसाठी कॅश सेगमेंटमध्ये काय प्रॉफिटवरती टॅक्स किती लागणार, ॲज पर आपल्या नॉर्मल स्लॅब ज्यामध्ये येतो आपण पाच टक्के, दहा टक्के, पंधरा, वीस, जो काही स्लॅबमध्ये आपण बसतो आपल्या नॉर्मल स्टॅ टॅक्सच्या स्लॅबप्रमाणे मिळणार. आता इंट्राडेमध्ये जर लॉस झाला असेल तर लॉसचं कॅरी फॉरवर्ड किती दिवसापर्यंत करू शकतो आपण? समजा ह्या वर्षी इंट्राडेमध्ये लॉस झाला तर तो पुढच्या वर्षाच्या प्रॉफिटमध्ये आपण इंट्राडेचा लॉस इंट्राडेच्या अगेन्स्ट सेट ऑफ घेऊ शकतो. आणि असं पुढचे चार वर्ष पुढचे चार वर्ष आपण लॉस काय करू शकतो, कॅरी फॉरवर्ड करू शकतो आणि इंट्राडेच्याच लॉसच्या अगेन्स्ट तो सेट ऑफ घेऊ शकतो. समजा तीन वर्ष लॉस झाला तीन लाख रुपये आणि चौथ्या वर्षी आपल्याला चार लाख रुपये प्रॉफिट झाला, तर मग चार लाखातून तीन लाख वजा होतील आणि चौथ्या वर्षी फक्त एकच लाखावरती आपल्याला प्रॉफिट प्रॉफिटवरती टॅक्स भरायचा. आलं लक्षामध्ये? म्हणजे काय करू शकतो आपण, आणि असं चार वर्ष आपण इंट्राडेचा टॅक्स काय करू शकतो, लॉस काय करू शकतो, कॅरी फॉरवर्ड करू शकतो. आणि डिडक्शन ए टी सीच्या अंडर ज्या डिडक्शन आहे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की इन्शुरन्सवरती, एक्सपेंडिचरवरती, ह्याच्यावरती आपल्याला काय मिळतं, ते डिडक्शन मिळतं, ते आपण मगाशीच पाहिलं. आता टॅक्सेशन फ्युचर ऑप्शनवरती कसं टॅक्स लागणार, बरोबर का नाही? आता आपण पाहिलं कॅशमध्ये इंट्राडे पाहिलं. आता दुसरं taxation on future and option. आता फ्युचर ऑप्शनमध्ये तुम्ही इंट्राडे केलं, स्विंग केलं किंवा पोझिशनल केलं तरी एकच प्रकारचं टॅक्स आहेत, लक्षामध्ये. आणि हा फ्युचर ऑप्शनचा बिझनेस हा गव्हर्नमेंट काय म्हणतं, हा तुमचा नॉर्मल बिझनेसप्रमाणे ट्रीटेड केला जातो. इंट्राडे कॅशमधला कसा ट्रीटेड केला जातो, स्पेक्युलेटिव्ह. पण इंट्राडे फ्युचर स्विंग किंवा पोझिशनल फ्युचरचा बिझनेस, ऑप्शनचा बिझनेस गव्हर्नमेंट काय म्हणतं, हा तुमचा रेग्युलर बिझनेस म्हणून आम्ही ट्रीट करणार. आणि ह्याला सुद्धा एफ अँड ओच्या इन ट्रेडिंगवरती सुद्धा आपल्याला टॅक्स स्लॅबचे जे रेट आहेत प्रॉफिटवरती ते नॉर्मल टॅक्स स्लॅबप्रमाणेच आहेत. जो काय आपलं ब्रॅकेट आहे टॅक्स ब्रॅकेट त्याप्रमाणे आपल्याला टॅक्स लागणार. पण ह्याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला बिझनेसमध्ये आपण जे आपल्याला एफ अँड ओमध्ये जर आपल्याला लॉस झाला तर आपण हा लॉस काय करू शकतो, आपल्या बिझनेसच्या अगेन्स्ट, आपला जो बिझनेसचा प्रॉफिट आहे त्याच्या अगेन्स्ट आपण एफ अँड ओचा लॉसचा सेट ऑफ घेऊ शकतो. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट. म्हणजे काय, बिझनेसच्या प्रॉफिटचा प्रॉफिटमधून आपण एफ अँड ओचा लॉसचा सेट ऑफ घेऊ शकतो, पण सॅलरी इन्कमवर नाही, लक्षात घ्या, फक्त बिझनेसच्या प्रॉफिटमधून आपण एफ अँड ओचा लॉस आपण सेट ऑफ करू शकतो. लक्षामध्ये, not from salaried income, हे लक्षात ठेवा. आणि एफ अँड ओचा लॉस हा पुढच्या आठ वर्षापर्यंत आपण कॅरी फॉरवर्ड करू शकतो. किती? पुढचे आठ वर्ष. इंट्राडे कॅश सेगमेंटमध्ये किती होतं, फक्त चार वर्ष. पण एफ अँड ओमध्ये इंट्राडे असू, स्विंग असो किंवा पोझिशन असो, टॅक्स स्लॅब हा आपल्या रेटप्रमाणे लागणार आणि आठ वर्ष आपण लॉस कॅरी फॉरवर्ड करू शकतो आणि इन ह्याचा लॉस, फ्युचर ऑप्शनचा लॉस आपण बिझनेसच्या प्रॉफिटच्या अगेन्स्ट सेट ऑफसुद्धा घेऊ शकतो. आता तिसरा प्रकार डिलिव्हरीमध्ये शॉर्ट टर्म डिलिव्हरी आणि long term delivery. Taxation on capital gain, short term capital gain, long term capital gain capital gain डिलिव्हरीच्या investment, तर त्याच्यावरती किती टॅक्स लागणार? तर ह्याच्यामध्ये नॉर्मल स्लॅबप्रमाणे लागत नाही, लक्षात घ्या. Short term less than one year, एक वर्षापेक्षा जर कमीवर आपण म्हणजे समजा आज डिलिव्हरीचे शेअर घेतले आणि आपण नऊ महिन्याने विकले, दहा महिन्याने विकले, एक दोन महिन्याने विकले किंवा एक महिन्याने विकले, तर आपल्याला पंधरा टक्के प्रॉफिटवरती टॅक्स स्लॅब आहे. किती? पंधरा टक्के. त्याला म्हणायचं शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन एक वर्षापेक्षा जास्त, तीनशे पासष्ट दिवसांपेक्षा जास्त दिवसानंतर जर आपण शेअर्स विकले तर लॉंग टर्म कॅपिटल गेन हा डिलिव्हरी इन्व्हेस्टमेंटमध्ये किती आहे? दहा टक्क्यांचा आहे. किती? दहा टक्के टॅक्स भरायचा. मग तुम्ही तीस टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये असो किंवा तुम्ही वीस टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये असो, तुम्हाला फक्त टॅक्स भरायचा आहे दहा टक्के. आणि ते पण लॉंग टर्ममध्ये टॅक्स हा एक लाखाला टॅक्सची सूट आहे, हे एक महत्त्वाचं लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये पण एक लाखाच्या वरच्याच प्रॉफिटवरती भरायचं आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये एक लाखापर्यंतच्या प्रॉफिटवर कुठलाही टॅक्स ॲप्लिकेबल नाही आहे, ना दहा टक्के ना पंधरा टक्के. एक एक लॉंग टर्ममध्ये आपल्याला एक लाखापर्यंत काय आहे, एक्झम्पशन आहे. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन हा पंधरा टक्के भरायचा आहेच. लॉंग टर्म कॅपिटल गेन हा एक वर्षांपेक्षा जास्त किती आहे? दहा टक्के. पण तो एक लाखापर्यंत काय आहे? टॅक्स फ्री आहे. एक लाख प्रॉफिट टॅक्स फ्री आहे. एक लाखाच्या पुढे जे प्रॉफिट होईल त्याच्यावरती आपल्याला मित्रांनो आपला जो आहे तो दहा टक्क्यांप्रमाणे टॅक्स भरावा लागेल. आता ह्याच्यामध्ये एक लाख आपल्याला टॅक्स फ्री आहे ना, तर ह्याच्यामध्ये एक प्रॉफिट हार्वेस्टिंग म्हणून एक कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, एक एक युक्ती आहे. लोक बरेच लोक, कारण बऱ्याच सी ए लोकांना ह्या माहिती नसतं, तर आपल्याला ती आयडिया देत नाही. तर आपण काय करू शकतो, आपला टॅक्स दरवर्षी एक एक लाखाने टॅक्स वाचवू शकतो. कसं वाचवायचं बघा, आपली समजा लॉंग टर्म डिलिव्हरीला शेअर्स घेऊन ठेवलेत आपण, हा लक्षात घ्या. समजा आपल्याकडे दहा लाखाचे शेअर्स आहेत, बरोबर, आणि आपण काय केले, दहा लाखाचे आपल्याकडे शेअर्स आहेत आणि समजा आपल्याला दरवर्षी आपल्याला एक लाख दोन लाख रुपये प्रॉफिट होतो, असं पकडा की दोन वर्षात त्याचे बारा लाख होणार आहेत. बघा केस, पहिली केस काय आहे, दहा लाखाचे दोन वर्षात बारा लाख झाले, दहा लाखाचे शेअर्स आहेत आणि आपले दोन वर्षात किती झाले, बारा लाख झाले. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, दोन लाखावरती आपल्याला टॅक्स भरावा लागेल वीस हजार दोन वर्षानंतर, बरोबर. पण मग आपल्याला हे वीस हजार आपण वाचवू शकतो. दोन लाखावरच्या प्रॉफिटवरचा टॅक्स कसा वाचवू शकतो, किंवा मग मी ह्या वर्षी दहा लाखाचे शेअर्स घेतलेत, माझी बाईंग व्हॅल्यू किती आहे, दहा लाख, बरोबर. मी काय केलं, वर्षाच्या एंडला समजा अकरा लाख रुपये किंमत चालली, किती चालली आहे समजा अकरा लाख, तर मी काय करणार, दहा लाखाला घेतले, अकरा लाखाला विकले, मला प्रॉफिट किती झाला, एक लाख. म्हणजे काय झालं, एक लाख माझं टॅक्स फ्री आहेत, मला एक रुपयाही टॅक्स भरायची गरज नाही. आणि लगेच मी काय करणार, इमिजिएटली परत अकरा लाखाचे शेअर बाय करणार. दहा लाखाचे शेअर्स घेतले, वर्षात अकरा लाखाला विकले, लगेच काय केलं, अकरा लाखाला परत त्याच रेटला लगेच खरेदी केले, विकून लगेच खरेदी केले.
आता पुढच्या वर्षी काय झालं, माझी बाईंग बाईंगची प्राईस किती झाली, इन्व्हेस्टमेंट अकरा लाख झाली, बरोबर. आणि पुढच्या वर्षी परत मला एक लाख प्रॉफिट झाला, बारा लाख माझी किंमत झाली दोन वर्षात. परत फक्त मला एक लाखावरच टॅक्स काय येतो, तो सुद्धा टॅक्स फ्री आहे, म्हणजे मला झिरो टॅक्स लागला, माझे वीस हजार रुपये वाचले. फक्त काय केलं मी, एकदा बाय सेल केलं फक्त, आलं लक्षामध्ये. तर असं दरवर्षी आपण मित्रांनो टॅक्समध्ये एक एक लाखाचा बेनिफिट आपण घेऊ शकतो, त्याला म्हणायचं प्रॉफिट हार्वेस्टिंग. तर तो एक खूप महत्त्वाचा कन्सेप्ट आहे, ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आपण ज्या काही गोष्टी आहेत ते नॉलेज आपण आयडिया लावून मित्रांनो टॅक्स आपल्याला वाचवता आला पाहिजे. आज वीस हजाराचा प्रॉफिट म्हणजे सुद्धा खूप मोठा प्रॉफिट आहे, आलं लक्षामध्ये. आणि त्या पटीमध्ये आपल्याला तो प्रॉफिट होणार आहे. आणि डिव्हिडंडवरती टॅक्स कसा लागतो आता, डिव्हिडंड बघा, आपल्याला डिव्हिडंड मिळतो, बोनस मिळतो. डिव्हिडंड हा कसा आहे मित्रांनो, डिव्हिडंड ऑलरेडी आपल्याला काय करतात लक्षात घ्या, डिव्हिडंड जो आपल्याला भरायचा आहे तर डिव्हिडंडवरती जो टॅक्स येतो आपल्याला डिव्हिडंड इन्कमवरती, तो ॲज पर नॉर्मल स्लॅबप्रमाणे तुम्हाला भरायचा आहे, बरोबर. म्हणजे जो काय आपला नॉर्मल नॉर्मल स्लॅब असेल त्याच्याप्रमाणे. आणि जे लोक येणार आहेत नॉन रेसिडेंट इंडियन, त्यांना वीस टक्के टॅक्स लागतो डिव्हिडंडवर, किती, वीस टक्के. आणि पाच हजाराच्या वरती जर डिव्हिडंड असेल तर गव्हर्नमेंटचा नियम आहे, पाच हजाराच्या वरती जर तुम्हाला डिव्हिडंड मिळाला तर त्याचा दहा टक्के टी डी एस कट होतो. पाच हजाराच्या दहा टक्के म्हणजे दहा हजार समजा टी डी एस तुम तुम्हाला डिव्हिडंड मिळाला तर त्याच्या दहा टक्के म्हणजे किती, एक हजार तुमचा टी डी एस तुमच्या पॅन कार्डला कंपनी जमा करते. हा तुमच्या पॅन कार्डला येतो, मग तो डिव्हिडंड म्हणजे तो टी डी एस तुम्ही परत पण घेऊ शकता, लक्षात घ्या. ज्यांच्या ज्यांच्या पॅन कार्डला टी डी एस कट होतात ते पॅन ते टी डी एस तुम्ही रिफंड घेऊ शकता गव्हर्नमेंटकडनं दरवर्षी टॅक्स फाईल करून. तर हे सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला इन्कम टॅक्सचं व्यवस्थित आपण डिटेलमध्ये सोप्या भाषेमध्ये आपण टॅक्सेशन शिकलेलो आहेत. जवळच्या सगळ्या मित्रांना, कंपनीमधल्या ग्रुपला, फॅमिली मेंबरला हा टॅक्सेशन जे शेअर मार्केटमध्ये काम करतायत त्यांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना योग्य पद्धतीने रिटर्न्स मित्रांनो फाईल करता येईल आणि त्यांनाही योग्य प्रकारे त्यांना नॉलेज घेऊन शेअर मार्केटमधलं टॅक्सेशन आणि फाईल फायलिंग त्यांना व्यवस्थित इन्कम टॅक्सचं करून एक प्रोफेशनली त्यांना व्यवस्थित काम करता येईल. जर शेअर मार्केटचं मित्रांनो तुम्हाला प्रॉपर शिकायचं असेल तर आपल्या master in trading and investment कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेऊन शेअर मार्केट तुम्ही व्यवस्थित शिकू शकता. त्यासाठी समोर नंबर दिलेला आहे सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, त्या नंबरला bharti share market नावाने सेव्ह करा.